Hi guys, so आजचा आपला टॉपिक काय आहे आपण परत ते डिस्कस करणार आहोत. एम बी बी एस आणि बी एम एससाठी सेफ स्कोर काय राहील दोन हजार चोवीसपर्यंत आणि ते पण लास्ट राऊंडपर्यंत बरं का, लास्ट राऊंडपर्यंत. एक्झॅक्टली कशामुळे मी अजूनही हा व्हिडिओ घेऊन आलो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला क्लिअरली रिझन वाईज सांगेल मी. गव्हर्नमेंट प्रायव्हेट, गव्हर्नमेंट प्रायव्हेटचा आपला एम बी बी एस आणि बी एम एसचा सेफ स्कोर शेवटपर्यंत तितका का राहू शकतो हे रिझनसहित मी तुम्हाला सांगणार आहे. ॲज वेल ॲज महाराष्ट्राची काउन्सिलिंग आपली कधी सुरू होईल आणि आपली महाराष्ट्राची जी की एस एम एल असेल ज्याच्यावरती आपली पूर्ण काउन्सिलिंग आहे, एस एम एल म्हणजेच आपली स्टेट मेरिट लिस्ट, ती कधी येईल आपण ते देखील पाहणार आहोत. आता ऑल इंडियाचे पण रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत आणि ऑप्शन फॉर्म पण सुरू होतीलच. तर त्यासाठी ऑप्शन फॉर्म कसे भरायचे, स्टेट वाईज कसे द्यायचे आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. आणि किती कॉलेजेस आहेत ऑल इंडियामध्ये आपण ते पण पाहणार आहोत. आणि कोणत्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन ट्राय म्हणून करा गाईज, ट्राय म्हणून करा, टाइमपास म्हणून करा, पण रजिस्ट्रेशन करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण की याच्यामध्ये तुम्ही जे डिपॉझिट भरताल काउन्सिलिंग संपल्यानंतर तुम्हाला भेटून जातं, त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येक काउन्सिलिंगचा एक्सपिरियन्स घ्या, आलं लक्षात. आणि शेवटचं, महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटचे एम बी बी एस आणि बी एम एसचे कॉलेजेस किती येणार आहेत आणि प्रायव्हेटचे कॉलेजेस किती येणार आहेत आपण ते देखील डिस्कस करू शेवटी. ओके, आलं लक्षात. आता स्टेप बाय स्टेप आपण डिस्कस करू. ओके, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट एम बी बी एस बी एम एसचा दोन हजार चोवीसचा लास्ट राऊंडचा सेफ स्कोअर काय राहू शकतो, काय सेफ स्कोअर काय राहू शकतो आपण ते पाहू. मी अगोदर देखील सांगितलेलं आहे, पण मी तुम्हाला अंडरमध्ये सांगितलं होतं, म्हणजे एक लाईकली पाचशे, पाचशे पन्नासच्या, पाचशे तीसच्या असं. आता आपण ॲक्युरेट स्कोअर सांगू, म्हणजे याच्या खालचे देखील विद्यार्थी लागू शकतात आणि याच्या वरचे तर शंभर टक्के लागून जाऊ शकतात. आत्ता सांगू तुम्हाला, मी जस्ट प्रिडिक्ट करतो, तर आपल्याला थोडंसं पेशन्स ठेवायचे आपली एस एम एल येईपर्यंत. ओके, त्यानंतर महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन आणि एस एम एल कधी येणार आहे आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर ऑल इंडियाचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे अगोदरच आणि ऑप्शन फॉर्म देखील सुरू होतीलच. आणि नवीन कॉलेजेस किती येतील ऑल इंडियामध्ये तर आलेलेच आहेत आणि महाराष्ट्रामध्ये बी एम एस आणि प्रायव्हेट बी एम एस आणि एम बी बी एसचे किती कॉलेजेस येतील हे सर्व आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करू. हां, ते पण कधी येतील ते पण सांगेल तुम्हाला. ओके, म्हणजे किती वेळा राऊंडला ॲड होतील. ठीक आहे, सो काय पहिल्यांदा एम बी बी एस दोन हजार चोवीस गव्हर्नमेंटचा सेफ स्कोअर काय राहू शकतो लास्ट राऊंडपर्यंत. लाईकली लास्ट राऊंड गव्हर्नमेंटसाठी एक तिसराच राऊंड असतो, तिसऱ्या राऊंड नंतर गव्हर्नमेंटच्या जास्त जागा शिल्लक राहत नाहीत, नव्वद टक्के जागा तीन राऊंडमध्येच क्लिअर होतात, राहिलेल्या दहा टक्के जागा त्या शेवटी भरून घेतल्या जातात. M B B S government Maharashtra state दोन हजार चोवीसचा सेफ स्कोर काय पाहू आपण. ओके, सो गाईज ओपनसाठी सहाशे पंधरा, सेफ स्कोर शेवटचा विद्यार्थी, आताच क्लिअर होतो, शेवटचा विद्यार्थी मी जो स्कोर सांगितला आहे त्याच्या खाली देखील एक दोन मार्काने राहू शकतो किंवा मी सांगितलेला स्कोर आहे तिथपर्यंत पण राहू शकतो. शेवटचा विद्यार्थी बरं का, शेवटचा काउन्सिलिंगच्या शेवटचा विद्यार्थी कसा आहे ते पाहूच आपण. ओके, ठीक आहे. त्यानंतर एस सी कॅटेगरी पाचशे सतरा, एस टी तीनशे पंच्याण्णव, व्ही जे पाचशे बासष्ट, एन टी वन पाचशे अठ्ठेचाळीस, एन टी टू पाचशे सत्त्याण्णव, एन टी थ्री सहाशे आठ, ओबीसी ऑब्लिक एसबीसी सहाशे चौदा, ईडब्ल्यू एस सहाशे चौदा आणि एस ई बी सी जी की तुमची यावर्षी नवीन आलेली आहे ती सहाशे सतरा पर्यंत राहू शकते. Safe score government M B B S साठी दोन हजार चोवीसचा इथपर्यंत आपला शेवटचा विद्यार्थी लागू शकतो. आता सांगतो तुम्हाला मी. आता रिझन काय आहे ते देखील सांगतो तुम्हाला रिझन. आता गव्हर्नमेंटचे रिझन पहा, सहाशे प्लस सहाशे प्लस हा open, O B C, S B C, E W S आणि एस ई बी सी हे स्टुडंट आहेत ना, एक साधारणतः सहाशेच्या पुढचे लाईकली डिसाईड केलेले आहेत, त्याने रिपीट करणार आहेत. सहाशेच्या पुढचे लाईक सहाशे वीस, सहाशे तीस जे काय असतील ते ते विद्यार्थी रिपीट करायला जात आहेत, कारण की अगोदरच त्यांना समजलेलं आहे आपला नंबर लागणार नाहीये, त्यामुळे ते विद्यार्थी आपल्या महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट नाहीत करणार. आता माझ्याकडच्याच इन्क्वायरीमध्ये एक likely seventy eight seventy eight accurate नाहीये, सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान माझ्याकडचे कॉल आले होते आपल्या एक साधारणतः पंधरा दिवसामध्ये. त्याच्यामध्ये असं समजून आलेलं आहे की विद्यार्थी रिपीटला ऍडमिशन घेऊन बसलेले आहेत आणि आपली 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 तयारी करत आहेत दोन हजार पंचवीसची. आता पॅरेंट्सच्या मनावरती असेल ते रिपीट करतील न करतील, पण मोस्ट ऑफ या ठिकाणी जास्तीत जास्त रिपीटला जातील विद्यार्थी. First scenario. Second scenario second काय आहे, सहाशे पन्नासच्या पुढचे जे विद्यार्थी आहेत, सहाशे पन्नासच्या पुढचे जे विद्यार्थी, काहीच विद्यार्थी आपल्या आपली सीट घेतात महाराष्ट्रामधली आणि अदर जर इच्छा असेल त्यांची, जर चांगलं कॉलेज भेटत असेल त्यांना, कारण की महाराष्ट्रामध्ये आता त्या तीस कॉलेज आहेत, एकतीस कॉलेज पकडा तुम्ही, एक साधारणतः दहा ते पंधरा कॉलेजेस ॲव्हरेजमध्ये ओके टाईप आहेत, पण त्या सिनेरिओमध्ये त्या त्या विद्यार्थ्यांना जर कर्नाटक, तेलंगणा, केरळ भेटत असेल, ते पण आपल्या महाराष्ट्रापेक्षा थोडंसं बेटर कॉलेज जे की ते शेवटी आहेत कॉलेज, त्याच्यामध्ये भेटत असेल तर ते विद्यार्थी ऑल इंडिया जे की आता रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत त्याच्यामध्ये ऍडमिशन घेऊ शकतात, त्याच्यामध्ये ऍडमिशन घेऊ शकतात. या ठिकाणी देखील विद्यार्थी मायनस होणार, या ठिकाणी देखील विद्यार्थी मायनस होणार. ओके, त्यानंतर त्यानंतर काय आहे, फर्स्ट हे इम्पॉर्टंट आहे बरं का, हे इम्पॉर्टंट आहे. फर्स्ट आणि सेकंड राऊंड, हा पहिला आणि दुसरा राऊंड, पहिला आणि दुसऱ्या राऊंडचा कट ऑफ हा शंभर टक्के हायच राहणार, काही पण करा तुम्ही, पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडचा कट ऑफ हायच राहणार, खाली नाही राहणार, हायच राहणार. यामुळे विद्यार्थी आणि पॅरेंट्स एक चूक करतात. यामध्ये विद्यार्थी आणि पॅरेंट्स एक चूक काय करतात, त्याने घाबरतात, घाबरून जातात, त्यामुळे आहे ना ते वेट करत नाहीत, ते वेट करत नाहीत, ते वेटच करणार नाहीत. त्या विद्यार्थ्यांना जरी कॉलेज भेटत असेल पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला भेटणार नाही त्यांना. आता सांगतो तुम्हाला, आता त्यांनी वेट करणार, त्यांनी त्याच्यामध्ये काय काहीतरी चूक करणार, त्यांनी म्हणजे चुकीचा निर्णय घेणार, त्यामुळे आहे ना ते विद्यार्थी वेट नाहीत करणार. कारण की जी तुमची एमबीबीएसच्या गव्हर्नमेंटची काउन्सिलिंग आहे या स्कोरची, ती तुम्हाला आहे ना wait and watch action time म्हणजेच तिसरा आणि चौथा राऊंड असेल. तिसरा तर मेनच आहे, पण चौथ्या राऊंडला राहिलेल्या सीट्स भरल्या जातात. आलं लक्षात? त्यामुळे सेकंड पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडपर्यंत थोडंसं वेट करा. ओके, त्यानंतर प्रॉब्लेम. आता प्रॉब्लेम काय होणार सांगतो तुम्हाला. प्रॉब्लेम काय होणार आता सांगतो. हा प्रॉब्लेम, पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडला कॉलेज भेटणारच नाही. पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडला कॉलेज भेटणारच नाही. प्रॉब्लेम ही आहे. म्हणून काय विद्यार्थी काय करतात, विद्यार्थी काय करतात भेटणार नाही म्हणून पहिल्या किंवा दुसऱ्या विद्यार्थ्यांना पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये त्यांना जर प्रायव्हेटचं कॉलेज भेटलं, काय म्हणतो तुम्हाला, पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला जर त्यांना प्रायव्हेटचं कॉलेज भेटलं तर त्यांनी ऍडमिशन घेऊन मोकळे होतात. त्यामुळे गव्हर्नमेंटच्या चान्सेस या विद्यार्थ्यांचे वाढतात, गव्हर्नमेंटचे चान्सेस. कारण की जर पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला विद्यार्थ्यांनी एमबीबीएस साठी बरं का, जर एमबीबीएस साठी पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये सेमी गव्हर्नमेंट असेल, प्रायव्हेट असेल किंवा गव्हर्नमेंट असेल, जर तुम्ही पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला सीट घेतली तर त्या विद्यार्थ्याला तिसरा राऊंड पाहता येणार नाही. तो विद्यार्थी दुसऱ्या राऊंडमध्येच त्याला कन्फर्म करावा लागेल, त्याच्या व्यतिरिक्त तो तिसरा राऊंड पाहू शकत नाही. आता हे राऊंडमध्ये तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक्झॅक्टली राऊंड काय असते ते तुम्हाला समजून सांगेल मी, पण एवढं एक जस्ट तुम्ही समजून घ्या. पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला विद्यार्थ्याला एमबीबीएसची सीट भेटली, गव्हर्नमेंट असेल किंवा प्रायव्हेट असेल, अशा विद्यार्थ्याला तिसरा राऊंड भेट तिसऱ्या राऊंडला जाता येणार नाहीये, त्यांना ऍडमिशन घ्यावंच लागेल. जर पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला तुम्हाला सीट नाही भेटली तर तुम्ही ऑफकोर्स तिसऱ्या राऊंडला जाणार. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर त्यानंतर काय आहे, thanks to all counsellor. Thanks to all counsellor. Reason काय आहे माहिती आहे का, सर्व काउन्सिलरनी अगोदरच डिसिजन घेतलेला आहे. अगोदरच काय डिसिजन घेतलेला आहे, कट ऑफ हा हाय जाणार आहे, कट ऑफ हा हा हाय जाणार आहे. कशावरती ठरवले त्यानं, all India rank, all India रँकवरती ठरवलेलं आहे त्यांनी, ऑल इंडिया रँकवरती त्यांनी ठरवलेलं आहे विदाऊट प्रोसेस. म्हणजे प्रोसेस देखील पाहिली नाही त्यांनी, काय होणार आहे, पुढची प्रोसेस कशी आहे ती देखील पाहिली नाही बरं का. आणि एस एम एल देखील नाही पाहिली, एस एम एल देखील नाही पाहिली त्यांनी. ऑल इंडियाच्या रँकवरती आणि जो डमी रिझल्ट लावला होता कोर्टाने त्याच्यावरती त्यांनी तो सेफ स्कोर काढलेला आहे. त्यामुळे विद्यार्थी पॅरेंट्स त्यांचा शंभर टक्के ऐकणारच, शंभर टक्के ऐकणारच. मी तर सगळ्यांपर्यंत नाही पोहोचणार, एक लाईकली मी एक ते दोन, जास्तीत जास्त तीन हजारापर्यंत जाऊ शकतो मी. तीन हजार विद्यार्थी मला पाहू शकतात. याच्या व्यतिरिक्त बाकीचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यापर्यंत मी पोहोचू शकत नाही. त्यामुळे जे विद्यार्थी माझ्या माझ्या ह्याच्यानुसार राहतील ते विद्यार्थी शंभर टक्के शेवटपर्यंत एवढ्या स्कोरपर्यंत राहणार. Thanks to ऑल काउन्सिलर, कारण की त्यांनी अगोदरच डिसिजन घेतलेला आहे, हा विद्यार्थी लागणार नाही. त्याच्यामुळे विद्यार्थी पॅरेंट्स तिथंच होप सोडतात आणि आपला आपलं रिपीटला लक्ष देतात किंवा अदर स्टेटला ऍडमिशन घेतात. त्याच्यामुळं माझं म्हणणं काय आहे, माझ्यावरती पण विश्वास ठेवायची काय गरज नाहीये. तुम्ही स्वतः काउन्सिलिंगचा एक्सपिरियन्स घ्या, तुमची एस एम एल येऊ द्या, त्यानंतरच तुम्ही डिसिजन घ्या की आपल्याला काय करायचं आहे. कारण की एम बी बी एसची काउन्सिलिंग असो, बी एम एसची काउन्सिलिंग असो, ही काय त्यांच्या त्यांच्या राऊंडवरती, त्यांच्या त्यांच्या त्या सिच्युएशनवरती डिपेंडिंग राहते. यामुळे कोणीही काहीही करायचं नाही जोपर्यंत एस एम एल येत नाही. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर त्यानंतर पाहू आपण एम बी बी एस दोन हजार चोवीसचा प्रायव्हेटचा सेफ स्कोअर शेवटच्या राऊंडपर्यंत काय राहू शकतो. काही यावर्षी चार राऊंड होणार आहे, त्यामुळे चौथा राऊंड देखील विद्यार्थ्यांना लागू शकतो. चौथा पण हा चारही राऊंड होणार, पूर्णपणे चारही राऊंड होणार, कारण की काही कॉलेजला मान्यता भेटत नाही लवकर, ते लेट भेटत राहते त्याच्यामुळे. ओके, ठीक आहे. त्यानंतर आता आपण कट ऑफ पाहू. ओपनसाठी, हा ओपनसाठी पाचशे अडुसष्ट private M B B S Maharashtra state दोन हजार चोवीस चा सेफ स्कोर काय राहू शकतो, इथपर्यंत आपला विद्यार्थी लागू शकतो. ओपन पाचशे अडुसष्ट, एस सी पाचशे सात, एस टी तीनशे पंच्याहत्तर, व्ही जे पाचशे एकोणपन्नास, एन टी वन पाचशे तेवीस, एन टी टू पाचशे सहासष्ट, एन टी थ्री पाचशे चौऱ्याहत्तर, ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे त्रेसष्ट. या ठिकाणी सीट्स नसतात तरी मी तुम्हाला सेफ स्कोर सांगतो मी प्रायव्हेटसाठी. ईडब्ल्यू एस पाचशे पासष्ट आणि एस ई बी सी पाचशे सत्तर इथपर्यंत विद्यार्थी लागू शकतात प्रायव्हेट एमबीबीएस महाराष्ट्र दोन हजार चोवीस. ओके, ठीक आहे. आता या यांचे पण रिझन सांगतो, ह्यांचे पण रिझन सांगतो बरं का. प्रायव्हेटचे रिझन काय आहे, हा कट ऑफ कशावरून येऊ शकतो रिझन सांगतो. फर्स्ट पाचशे पन्नास ते पाचशे सॉरी पाचशे ते पाचशे पन्नास, पाचशे ते पाचशे पन्नास एस टी सोडून, हा एस टी कॅटेगरी सोडून, एस टीचा कट ऑफ खाली आहे त्याच्यामुळे एस टी सोडून ऑल कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत, बाकीचे एस टी सोडलं तर बाकीच्या ज्या कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत ते काय करतात, ऍडमिशन आहे ना दुसऱ्या स्टेटमध्ये घेतात. वेट नाही करत बरं का, ऍडमिशन दुसऱ्या स्टेटमध्ये घेतात. लाईकली अदर स्टेट आहे कर्नाटक, हैदराबाद, बेंगलोर, तेलंगणा, एस टी सी. त्यानंतर वेटरनरीला देखील जातात काही जण आणि बी एम एस गव्हर्नमेंटला देखील ऍडमिशन घेतात. बी एम एस गव्हर्नमेंटला देखील काउन्सिलिंग एक साधारणतः सिक्वेन्स वाईज चालते, काउन्सिलिंगची सिक्वेन्स वाईज चालते, त्यामुळे बी एम एस गव्हर्नमेंट देखील ऍड केलेला आहे. ओके, त्यानंतर त्यानंतर काय आहे अदर स्टेट. आता अदर स्टेट म्हणजेच कोणतं, आंध्र प्रदेश आहे, मध्य प्रदेश आहे, उत्तर प्रदेश आहे, कर्नाटक आहे, तेलंगणा आहे, तमिळनाडू, कर्नाटक, केरळ, जे काय स्टेट आहे त्या ठिकाणी आहे ना या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंड पर्यंतच ऍडमिशन घ्यावं लागतं. सेकंड राऊंड पर्यंतच ऍडमिशन घ्यावं लागतं, कारण की महाराष्ट्राचे या विद्यार्थ्याचे चान्सेस कधी आहे, तिसऱ्या राऊंड नंतर, की तिसऱ्या राऊंडला, दुसऱ्या राऊंड नंतर म्हणजे तिसऱ्या राऊंडला चान्सेस आहेत. तोपर्यंत अदर स्टेटचे दोन राऊंड होतात आणि त्यांना ऍडमिशन घ्यावंच लागेल. जर तुम्ही ऍडमिशन घेतलं अदर स्टेटला आणि महाराष्ट्रासाठी वेट करत असताल, महाराष्ट्रामध्ये चुकून चाकून एखादी सीट भेटली तर या हे कॉलेज तुम्हाला अदर स्टेटचं कॉलेज सोडण्यासाठी तिथल्या पॉलिसीनुसार जी काय पेनल्टी लागेल तुम्हाला ती पे करावी लागेल जर महाराष्ट्रामध्ये परत ऍडमिशन घ्यायचं असेल. त्यामुळे या ठिकाणी थोडीशी रिस्क राहते. त्यामुळे जे विद्यार्थी अदर स्टेटला जातात ते तिकडेच राहतात आणि जे विद्यार्थी वेट करतात ते लागू शकतात. आलं लक्षात? पटलं तर ओके सांगतो तुम्हाला मी, कारण की व्हॅलिड पॉईंट सांगतो मी, मी क्लिअरली होप्स वगैरे घेत नाही कुठे, आताच क्लिअर होतो. ठीक आहे. त्यानंतर त्यानंतर आपण पाहू बीएमएस दोन हजार चोवीस साठी government safe score last round पर्यंत काय राहू शकतो. लास्ट राऊंड पर्यंत त्याचे देखील चार राऊंड होणार आहेत. कट ऑफ हाय जाणार बघा काही, बीएमएस गव्हर्नमेंटचा कट ऑफ हाय जाणार, बीएमएस गव्हर्नमेंटचा कट ऑफ हाय जाणार. रिझन काय ते देखील सांगतो तुम्हाला. ओके, आता कट ऑफ पाहू आपण. ओपनचा पाचशे चौदा, त्यानंतर एस सी चारशे त्रेपन्न, एस टी तीनशे चोपन्न, व्हीजे चारशे त्र्याण्णव, एन टी वन चारशे बासष्ट, एन टी टू चारशे त्र्याण्णव, एन टी थ्री पाचशे सात, ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे बारा, ईडब्ल्यू एस पाचशे तेरा आणि एस ई बी सी पाचशे अठरा, जी की नवीन कॅटेगरी आहे. आता या ठिकाणी कट ऑफ काय आहे जाणार? सर तुम्ही सर्व म्हणत असतील सर या ठिकाणी तुम्ही अगोदर कट ऑफ कमी सांगितला होता, पण आता कट ऑफ हाय का सांगितला तुम्ही, हे देखील आन्सर सांगतो तुम्हाला. गाईज दोन हजार या प्रायव्हेटचा म्हणजे गव्हर्नमेंट बीएमएसचा कट ऑफ हाय राहणार आहे. रिझन काय आहे, स्टुडंट जे आहेत ना पार्शियल ड्रॉप घेणार आहेत, पार्शियल ड्रॉप घेणार आहेत म्हणजे ऍडमिशन घेऊन रिपीट करणार आहेत, ऍडमिशन घेऊन रिपीट करणार आहे. त्यामुळे या ठिकाणी स्टुडंटाचा खूप स्टुडंटचा लॉस होणार, विद्यार्थ्याचा शंभर टक्के, कारण की बीएमएसचं गव्हर्नमेंटचं कॉलेज घेऊन ते पार्शियल ड्रॉप घेणार आहेत ऍडमिशन घेऊन. या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के प्रॉब्लेम करणार जे पार्शियल ड्रॉप घेणार आहेत. आणि खूप विद्यार्थी घेणार आहेत बरं का, आता सांगतो तुम्हाला, खूप विद्यार्थी पार्शियल ड्रॉप जस्ट टाइमपास म्हणून घेणार आहेत, म्हणजे विद्यार्थ्यांचा लॉस या ठिकाणी विद्यार्थीच करणार आहेत. ओके, आलं लक्षात? तर पार्शियल ड्रॉप जर घेतला तर पार्शियल ड्रॉपचं सांगतो अगोदरच क्लिअर करतो तुम्हाला मी. जर तुम्ही पार्शियल ड्रॉप घेतला पुढच्या वर्षी तुम्हाला चांगला स्कोर आला तर तुम्हाला ओपनच्या हिशोबाने जी काय तुमच्या कोर्सची फीस असेल ती तुम्हाला पे करावी लागेल. ओके, त्यामुळे तुम्ही विचार करून डिसिजन घ्या. म्हणजे लाईकली अडीच ते तीन लाख तुम्हाला पेनल्टी पडेल जर तुम्ही बीएमएस गव्हर्नमेंटला ऍडमिशन घेतलं तर. कोणती काय कॅटेगरी असणार का, कोणती काय कॅटेगरी असणार, तुम्हाला ओपनच्या हिशोबाने पेनल्टी पे करावी लागते. ओके, सो गाईज त्यानंतर आपण पाहू B M S private safe score दोन हजार चोवीस लास्ट राऊंड शंभर टक्के बरं का, शंभर टक्के शंभर टक्के पर्यंत हे विद्यार्थी लागणार म्हणजे लागणार. आता जो मी तुम्हाला स्कोर सांगणार आहे शंभर टक्के, ते कोणत्या राऊंडला, round one two three four, round one two three four या चार राऊंडला हे शंभर टक्के विद्यार्थी लागणार म्हणजे लागणार. तुम्हाला सांगतो काही पण करा तुम्ही, कारण की इथपर्यंत कट ऑफ येऊ शकतो. कट ऑफ पहा, ओपनसाठी प्रायव्हेट बीएमएस प्रायव्हेट महाराष्ट्राचा सेफ स्कोर तीनशे साठ ओपन, तीनशे साठ ओपन, तीनशे एकावन्न एस सी, दोनशे अडुसष्ट एस टी, त्यानंतर व्ही जे आहे तीनशे एकोणसत्तर, एन टी वन तीनशे त्रेपन्न, एन टी टू तीनशे त्रेसष्ट, त्यानंतर एन टी थ्री तीनशे सदुसष्ट, ओबीसी ऑब्लिक एसबीसी तीनशे अठ्ठावन्न, ईडब्ल्यू एस आणि एसईबीसी ला सीट नसते तरी मी तुम्हाला सांगतो, तीनशे एकोणसाठ ओबीसी ईडब्ल्यू एस आणि एसईबीसी तीनशे सदुसष्ट. या राऊंड हे विद्यार्थी तर शंभर टक्के या राऊंड पर्यंत लागून जातील, या राऊंड पर्यंत. आता राहिला मेन प्रश्न. आता सर तुम्ही सांगितलं सगळं ओके, आता main action time, action time काय आहे? नोट, नोट गाईज, नोट हा, नोट आहे का? B M S last round like का like stray vacancy round, vacancy round हा, stray vacancy round one two three four five जे जितके जितके होतील तितके, म्हणजे कॉलेजवरती डिपेंडिंग राहणार ते. पहिल्या राऊंडला येतील, दुसऱ्या राऊंडला येतील, तिसऱ्या राऊंडला येतील, चौथ्या राऊंडला येतील, पाचव्या राऊंडला येतील, ते स्ट्रे वॅकन्सी राऊंड आहेत हा. पुढचे स्ट्रे वॅकन्सी राऊंडला तुमचा नंबर शेवटपर्यंत जर विद्यार्थ्याने वेट केलं, शेवटपर्यंत जर विद्यार्थ्याने वेट केलं तर तीनशे वीसच्या पुढचा देखील विद्यार्थी लागू शकतो आणि खालचा देखील विद्यार्थी लागू शकतो, डिपेंडिंग सिच्युएशन वरती आहे बरं का, डिपेंडिंग सिच्युएशन त्या त्या सिच्युएशन. आता तुम्ही म्हणता सर कशामुळे हा स्कोर सांगितला तुम्ही वीस, ते देखील सांगतो तुम्हाला मी. गाईज नोट आहे का, नोट आहे का? विद्यार्थी वेट करणार नाहीयेत लास्ट राऊंड पर्यंत. मी सांगतो तुम्हाला, विद्यार्थी बिलकुल वेट करणार नाहीत लास्ट राऊंड पर्यंत. त्यांचे पॅरेंट्स त्यांच्या मागे लागतात, तुम्ही वेट करू नका, जिकडे भेटेल तिकडे ऍडमिशन घ्या, बीएचएमएस भेटेल, बीडीएस भेटेल, बीएससी नर्सिंग भेटेल, तुम्हाला जो कोर्स पाहिजे ते भेटेल, किंवा अदर स्टेटला कर्नाटकला भेटेल किंवा भोपाळला भेटेल किंवा तमिळनाडूला भेटेल. ज्या विद्यार्थ्यांना आहे ना ऍडमिशन घ्यायला लावतात, कर्नाटक असेल, भोपाळ असेल, काही असो, त्यामुळे तुमचं जे बी एम बी एम एस चे विद्यार्थी या म्हणजे तीनशे वीसच्या पुढचे किंवा तीनशे वीस पर्यंतचे, त्याच्या तीनशे वीस ते तीन तीनशे पन्नासच्या आतले जे विद्यार्थी आहेत त्यांचे चान्सेस इन्क्रीज होतात. हे विद्यार्थी तिकडे जातात, कर्नाटक कर्नाटक आहे, तमिळनाडू आहे, भोपाळ आहे, बी एम एस साठी बरं का ओनली. आणि काय घेतात त्यांनी नाही तर पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला बी एच एम एस किंवा बी डी एस ऍडमिशन घेऊन अडकतात, त्याच्यामुळे ते इकडच्या राऊंडला काउन्सिलिंगला येऊ शकत नाहीत. एकदा ऍडमिशन झालं सीईटी सेलमध्ये ऍडमिशन झाल्यानंतर ते येऊ शकत नाहीत. यायचं असेल तर त्यांना परत नव्याने तिसऱ्या राऊंडला रजिस्ट्रेशन करावं लागेल, आलं लक्षात. त्यामुळे मी हा तीनशे वीस स्कोर सांगितलेला आहे, जे वेट करतील त्यांना बेनिफिट भेटू शकेल शंभर टक्के, आलं लक्षात. ठीक आहे. त्यानंतर आता त्यानंतर गाईज तीन इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, तीन इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, मी ते जस्ट लगेच क्लिअर होतो तुम्हाला. फर्स्ट, ऑल इंडिया कोटा पंधरा टक्के, हा ऑल इंडिया पंधरा टक्के कोटा एमबीबीएस चे कॉलेजेस, हा पहिलं सांगतो तुम्हाला स्टेट किती आहेत. गाईज ऑल इंडिया कोटामध्ये तेहतीस स्टेट आहेत, तेहतीस स्टेट पार्टिसिपेट केलेले आहेत, तेहतीस स्टेट. स्टेट वाईज मी लिस्ट तुम्हाला देईलच. यामध्ये अगोदर तीनशे त्रेपन्न कॉलेज होते अगोदर, तीनशे त्रेपन्न कॉलेज होते, आता तीनशे ब्याण्णव कॉलेज आहेत त्या ठिकाणी. तीनशे ब्याण्णव कॉलेज वाढलेले आहेत, म्हणजे तीनशे ब्याण्णव कॉलेज टोटल झाले. आलं लक्षात? त्यामुळे जे विद्यार्थी तीनशेच्या पुढे आहेत बरं का, जे विद्यार्थी तीनशेच्या पुढे आहेत त्या विद्यार्थ्यांनी ट्राय करा, त्या विद्यार्थ्यांनी ट्राय करा, काय प्रॉब्लेम नाही. असं पण तसं पण आपला आपल्याला वेटच करायचं, असं पण तसं पण काउन्सिलिंग करूच करा ना, काउन्सिलिंगचा एक्सपिरियन्स घ्या, काय प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. ओके, काय असं पण तसं पण वेट करणार ना तुम्ही. आणि जी आपली स्टेट वाईज जी कट ऑफ आहे, म्हणजे सॉरी जी स्टेट वाईज तुम्हाला कॉलेजची लिस्ट आहे, मी तुम्हाला आज आज देऊ आज देईल मी तुम्हाला आजच्या डेटमध्ये. सो गाईज आपली लिस्ट जी आहे स्टेट वाईज मी तुम्हाला आहे ना आपल्या ग्रुपमध्ये शेअर करेनच, मग त्या हिशोबाने तुम्ही तुमचे स्टेट टाका, तुमच्या मनाने कोणतेही स्टेट कुठेही टाका. फक्त मुलांना आणि मुलींना नोट असेल, नोट काय आहे, जम्मू काश्मीरला जर तुम्ही कम कम्फर्टेबल असाल तर तिकडचे पण टाका, नाहीतर मग आपले आपले जेवढे टाकायचे तेवढे टाका. तीनशेच्या तीनशे प्लसच्या विद्यार्थ्यांनी शंभर टक्के ट्राय करा, तुम्ही वेट करणार आहात, डिपॉझिट तुम्हाला वापस भेटतं. आलं लक्षात? ग्रुपमध्ये तुम्हाला मी कॉलेजची यादी पाठवेल, कट ऑफची पण पाठवेल दोन हजार तेवीसच्या आणि कॉलेजची यादी पण पाठवेल दोन हजार चोवीसची. ओके, त्यानंतर त्यानंतर काय आहे, महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन कधी सुरू होतील? गाईज महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन लाईकली एकवीस तारखेला आपली महाराष्ट्राची काउन्सिलिंग सुरू होईल. सर्वांसाठी एकच रजिस्ट्रेशन असेल, ते मी तुम्हाला ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेल्स वाईज सांगेल. ओके, फक्त थोडक्यात सांगतो तुम्हाला, महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन एकवीस तारखेला झाले तर गाईज अठ्ठावीस अठ्ठावीस ते तीसच्या दरम्यान तुमची एस एम एल येऊ शकते. अठ्ठावीस ते तीसच्या दरम्यान तुमची एस एम एल येईल आणि एस एम एल आल्यानंतर सर्व क्लिअर होऊन जाईल. किती एक लाख बेचाळीस हजार सहाशे पासष्ट विद्यार्थ्यापैकी किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे, किती विद्यार्थी रिपीटला जाणार आहेत, किती विद्यार्थी सहाशेच्या पुढे आहेत, पाचशे पन्नासच्या पुढे आहेत, सातशेच्या पुढे आहेत, सहाशे पन्नासच्या पुढे आहेत, ते आपल्याला समजेल. ओके, त्यानंतर त्यानंतर शेवटचं घ्यायचा महा आता नवीन कॉलेज, महाराष्ट्रामध्ये नवीन कॉलेजेस किती येणार, अदर स्टेटला आलेले आहेत, ऑल इंडियामध्ये आलेले आहेत, ब्याण्णव झालेले आहेत ना, तीनशे त्रेपन्नचे तीनशे ब्याण्णव झालेले आहेत. तर महाराष्ट्रामध्ये किती कॉलेज येतील ते देखील सांगतो तुम्हाला. सो गाईज महाराष्ट्रामध्ये चार तर कॉलेज येतील, महाराष्ट्रामध्ये चार तरी गव्हर्नमेंटचे कॉलेज येतील एमबीबीएसचे. ओके, त्यानंतर प्रायव्हेटचे दोन येऊ शकतात, दोन येतील प्रायव्हेटचे. आणि डीम्डचं जे की एम जी एम मुंबईचं कॉलेज आहे ते ॲड झालेलं आहे दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगला. ओके, बी एम एसचे तीन गव्हर्नमेंटचे येऊ शकतात, बी एम एसचे तीन गव्हर्नमेंटचे येऊ शकतात आणि प्रायव्हेटचे पाच ते सात येऊ शकतात, पाच ते सात. आता काहीच नोट, इथे देखील नोट आहे. हे जे नवीन कॉलेज आहेत ना, हे जे नवीन कॉलेजेस आहेत, हे नवीन कॉलेज आहेत ना, पहिल्या किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या, पहिल्या तर राऊंडला येत नाहीत गाईज, आता सांगतो, किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या किंवा चौथ्या राऊंडला हे नवीन कॉलेज ॲड होतात. कधीही त्यांना परमिशन भेटते आणि ते ॲड होतात. त्यामुळे त्यामुळे जे हे विद्यार्थी जे वेट करतील ते शंभर टक्के बेनिफिटमध्ये राहतील. कोण काय म्हणते त्याच्यावरती बिलकुल लक्ष देऊ नका, इव्हन मी देखील सांगत असेल तुम्हाला. ओके, आपला आपली काउन्सिलिंग करा, आपल्या आपल्या रजिस्ट्रेशन करा एस एम एलसाठी, ऑल इंडियाचे देखील ट्राय करा. ओके, काय अडचण वगैरे असेल कट ऑफबद्दल किंवा वगैरे कट ऑफबद्दल किंवा स्कोअर काय आहे तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारा, तुमचा स्कोअर सांगा, तुमची कॅटेगरी सांगा, मी तुम्हाला नक्की उत्तर देईल. मी कमेंटला उत्तर देतोच. कॉल कॉलिंगमध्ये थोडंसं प्रॉब्लेम येईल, कारण की खूप विद्यार्थी कॉल करत आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला टाईम देता येणार नाही. ओके, काही जरी अडचण असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकतात. आणि सर्वजण आपली आपली काउन्सिलिंग जॉईन करा ज्या ठिकाणी तुम्हाला करायची आहे, कारण की दोन हजार चोवीसची काउन्सिलिंग थोडीशी हार्ड जाईल, कारण की जोपर्यंत तुम्ही चौथा आणि तिसऱ्या आणि चौथ्या राऊंडपर्यंत थांबणार नाही तुम्हाला ते लागणार नाही. एम बी बी एस असेल, बी एम एस असेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.